हां, माझा परिचय शरद तौर बघा.
दीक्षाभूमी व्यवस्थापन वाद भंते व स्मारक समितीने एकत्रित येऊन धम्म परिषद घेऊन संपुष्टात आणावा.
तर मी दीक्षाभूमी स्मारक समितीचं आम्ही आम्ही दक्ष समितीमध्ये काम करतो. मग बौद्ध जनजागृती अभियान पण आहे आमचं, बौद्ध जनजागृती अभियान.
बघा GRAPHENE WORD NEWSवर पत्रकार परिषद.
हां, तर यांच्यात दीक्षाभूमी अभियान यामध्ये आम्ही दीक्षाभूमी जे कार्य चालतात त्याचं सतत आम्ही तिथं कार्य करत राहतो.
राजेंद्र बोबडे. बोबडे.
दीक्षाभूमी
सोबतच
सोबत दीक्षाभूमी
दीक्षाभूमी दक्षता समिती.
हो, सगळ्या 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 जण
सर्व सर आम्ही दक्षतामध्येच काम.
मी वर्षा नरेश वागले. माझं माला आंबुलकर.
तुमचं
हा, दीक्षाभूमी दक्षता समिती.
तुम्ही
किरण गौरखेडे.
अनिकेत मेश्राम, सामाजिक कार्यकर्ते. बोला सर.
नमो बुद्धाय, जय भीम. मी शरद चौरपगार. माझ्या मते आदरणीय भंतेजी सुरई ससाईच्या सोबत जे कृत्य झालं किंवा जे जे आता जे आपण जे मीडियामध्ये किंवा सर्क्युलर करताय, कारण की हा आपला नाही सर्व समाजाचा अपमान आहे. त्याच्यानंतर भंतेजीचं वय नाईन्टी टू आहे आणि ते मार्शल आर्ट प्रचलित आहेत, त्यामुळे ते प्रत्येक ठिकाणीच त्यांच्याशी हातबोट चालत राहतात. हे मी प्रत्येक त्यांच्या कमीत कमी प्रत्येक कार्यक्रमाला अटेंड असतो.
नेहमी
आज प्रत्येक ठिकाणी त्यांना आता याच्या अगोदर जे दीक्षाभूमीमध्ये आपल्या संविधान पुस्तकाचा एक वाद निघाला, त्यामध्ये आम्हाला त्यांनी आमच्यासोबत होते ते, पण त्यांनी आम्हाला तिथं पण आमचा व्हिडिओ येतो की तिथं पण आम्हाला धक्के लावत असे, धक्के त्यांची एक आदत आहे, ते मार्शल सवय आहे त्यांना,
ते त्यांची सवय आहे.
असं असं करायचं.
असं असं करायची किंवा कोणाला असं मजाक करायची त्यांना ही आदत आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे हे कृत्य त्यांचं आताच नाही गेल्या, याच्या अगोदर मी त्यांच्यासोबत चार पाचदा भेटलो, त्यांनी मला स्वतः, आता मी पेशानं चांगला प्रोफेशनल आहे तरी पण मला गुंडा आग आहे असं त्यांना बोलायची एक मजाक करायची एक आदत आहे. त्यामुळे असं हे जे कृत्य कळत नकळत घडलं असेल, माझ्या मते अशा म्हणजे स-, इतका ज्येष्ठ माणूस आणि समाजात इतका मोठा समाज समाजसेवक किंवा आपला आदर आधारस्थान असं कृत्य करू शकत नाही. तर दुसरी जे मारक समितीमध्ये जो वाद आहे, विवाद आहे, मी पाहतो गेल्या यांच्यामध्ये कोणते वाद आहेत, तीन वर्षापासून आम्ही तिथं सतत काम करत आहे.
तीन वर्षापासून
मारक समिती कोणत्याही गोष्टीची तडजोड करत नाही, फक्त त्यांची कॉ-, कॉन्फरन्स त्यांच्या पुरती मर्यादित आहे. पण सर्वात पहिले मारक समिती आणि भिक्खू संघामध्ये यांनी एक धम्म एक धम्म एक परिषद घेऊन दीक्षाभूमीच्या क्षेत्रात यांच्यामध्ये असलेले वाद हे संपूर्ण आणावे. कारण की यांचे अध्यक्ष कोण, उपाध्यक्ष कोण, यांची मिमीपणाची लढाई होत आहे. कारण की जरी डायरेक्ट प्रत्यक्ष येत नाही आहे तरी यांच्यामध्ये आंतरिक वाद पक्का आहे. तर हा वाद सगळ्यात पहिले यांनी समाजासमोर येऊन, कारण की दीक्षाभूमी सार्वजनिक आहे, सर्व समाजाची आहे आणि पूर्ण देशातलं आपलं धरोहर आहे, तर त्यानुसार यांनी आपली प्रतिक्रिया मांडण्यासाठी समाजापुढे येण्याची कृपा करावी. आणि त्यांनी हां पुरे कमिटीने आणि एक साथ, आणि त्यामध्ये भंतेगण पण राहील, आणि कारण की त्यामध्ये तीन भंते ऑलरेडी आपल्या याच्यात आहे, दीपंकर भंतेजी पण आहेत, तर यामध्ये सर्व लोकांनी जर एकत्र घेतले तर आपल्या समस्याचं तडजोड निघेल.
पूर्ण कमिटीने.
कारण की आता गेल्या दिवसापासून खूप सारे आपण हा प्रॉब्लेम क्रिएट करत आहे. तर मार्ग समितीला माझी एक रिक्वेस्ट आहे की त्यांनी समाजाचा विचार करून सर्व मार्ग समितीने आप आमची समाजसेवकांची इच्छा आहे की तुम्ही सर्व एकत्र येऊन धम्म परिषद भरून सर्वांचं हे होणारे वादांचं पूर्ण निवारण करावं अशी आमची आग्रहाची विनंती आहे.
सगळं सामोर निराकरण.
जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या त्या त्याबद्दल त्या आपल्या मत व्यक्त.
माझं नाव माला अंबुलकर आहे. बारा अकरा तारखेला आंबेडकर हॉलच्या ज्या आंबेडकर कॉलेजच्या हॉलमध्ये जो गोंधळ झाला तो नको व्हायला होता, पण तिथे भंते आर्य नागार्जुन सुरई ससाई जे आले होते ते त्यांनी काहीतरी विषय काढून त्यांना तिथे बोलवण्यात आले. तिथे त्यांचं जे काही काम होतं नाही त्यावेळेला, तिथले ते युनिव्हर्सिटीचे जे ऑडिटसाठी आले होते त्यांच्याशी काम होतं. आम्ही त्यांनाच निवेदन द्यायला गेलो होतो. आम्ही बाहेर बसलेलो. बाकीच्या बाहेरच्या ज्या आठ दहा लेडीज आल्या होत्या त्या लेडीज काही अर्धा एक तासपर्यंत तिथल्या प्रिन्सिपल मॅडमसोबत त्यांनी वाद घातला आतमध्ये. नंतर त्या बाहेर आल्या आणि बाहेर जाऊन थोड्या वेळाने जेव्हा भंतेजी आले तेव्हा त्या लगेच त्यांच्या पाठीमागे हॉलमध्ये गेल्या गेल्या तर आम्ही बाहेर बसलेलो होतो, पण तिथे त्या भंतेजीशी इतक्या भांडायला लागल्या की त्यांचा आवाज इतका बाहेर जायला लागला होता की तिथले कर्मचारीसुद्धा त्यांना म्हणाले की बा तुम्ही इथे बोलू नका, इथे परीक्षा सुरू आहे बारावीची. पण त्या लेडीज ऐकायला तयार नव्हत्या. भंतेजीला त्या इतक्या चिडवून टाकलं त्यांनी, इतक्या म्हणजे खूप जोरजोरात बोलत होत्या भंतेजींना त्या. त्यामुळे ते भंतेजी चिडले आणि असं माराच्या प्रयत्नाने नाही उठले. वय झालं त्यांचं, नाईन्टी टू वर्षाचे आहेत ते. पण भंतेजी असे कोणावर हात उचलला उचलण्याचा त्यांना काही हे आहे नाही, पण त्यांनी हात उचलला नाही, ते उचलू शकत नाही. या लेडीज एवढ्या बोलल्या त्यांना, इतक्या घाण घाण भाषेत बोलल्या लेडीज त्यांना. त्यामुळे भंतेजी थोडे मारायच्या याच्याने नाही उठले ते, पण त्यांना असं दाखवण्यात आलं की बा भंतेजी आम्हाला मारून राहिले. भंतेजी मारू शकत नाही आणि हातही उचलू शकत नाही. पण त्या लेडीज खूप अशा घाण बोलल्यामुळे त्या नको करायला होत्या भंतेजीच्या अंगावर जायचे त्या मारायला. तिथले कर्मचारी त्यांना म्हणायचे की बा तुम्ही इथे बोलू नका, पण त्या लेडीज त्या कर्मचाऱ्याच्या अंगावर सुद्धा धावल्या. तिथे जे लेडीज होते कर्मचारी त्यांच्या अंगावर सुद्धा त्या धावत गेल्या लेडीज. आणि इतक्या घाण तिथल्या प्रिन्सिपल मॅडम आल्या, त्या प्रिन्सिपल मॅडमला सुद्धा त्या ते ब्याण्णव वर्षाचे भंतेजी इतके ते आपल्या समाजासाठी कार्य करतात आहे, इतके त्यांनी आयुष्य त्यांनी आपलं पूर्ण समाजासाठी दिलं, आपल्या दीक्षाभूमीसाठी दिलं. आणि दीक्षाभूमीच्या पवित्र ठिकाणी या लेडीजनी येऊन त्या भंतेजीचा अपमान केला, हे योग्य नाही.
काय हे म्हणजे अतिशय खूप वाईट विचारांनी ते करण्यात आलं आणि ते केलं तरी त्यांनी तिथे गजघाटे सुद्धा होते. त्यांनी काही त्या बायांना काहीच म्हणजे असं समजावलं नाही की बा तुम्ही असं बोलू नका, काही नका. त्यांनी काही त्या लेडीजला समजावलं नाही. त्या लेडीज इतक्या बोलत होत्या आणि आठ दहा लेडीज होत्या त्या त्या सगळ्या लेडीज त्या भंतीजीवर धावल्या, असा प्रकार झाला. तुम्ही समाजाच्या बाया आणि तुम्ही समाजाविषयी जर अशा बोलत असाल तर तुम्ही समाजात समाजकार्य करण्याच्या लायकीच्या बायाच नाही तुम्ही.
तो झालेला घटनाही झाली, भंतेजींनीही त्याचा खुलासा केला. भंतेजींना जे सांगायचं होतं तेही सांगितलं. हे दोन्ही प्रकार आलेले आहेत.
हो
त्याच्या मागं कोण होतं हेही छापून आलेलं आहे, तो आरोपही छापून आलेला आहे, त्यांचे म्हणणं छापून आलं.
हो
तुम्ही आज इथं बसले आहात, तुमचं काय मागणं आहे, त्या व्यतिरिक्त काय नवीन म्हणणं आहे तुमचं?
नाही.
त्याच्यापैकी काही लेडीजनी त्या दिवशी प्रेस कॉन्फरन्स घेऊन म्हणाले होते की आम्ही त्यांच्यासोबत नव्हतो. त्याच्यात कुणी एक दोन जण शिरून शनी काही बोलले असतील, आम्ही त्यांच्या त्या जाणीवपूर्वक यासाठी गेलो नव्हतो, आम्ही फक्त समितीसाठी भेटायला गेलो आणि जाता जाता भंतेजींना भेटून जावं म्हणून गेलो. बोलता बोलता आमच्याकडूनही निघाले असतील काही शब्द, तर त्यांनी माफी मागितली. हात उचलला, फक्त त्याचा निषेध केला. हात उचलल्याबरोबर एक महिला म्हणून बरं वाटलं नाही असं त्यांचं म्हणणं होतं, पण त्यांच्याबद्दल आदरही व्यक्त केला. आमचं त्याच्याबद्दल काहीच म्हणणं नाही आहे असंही त्यांनी सांगितलं.
मी माया उके, सगळ्यांना जय भीम. दीक्षाभूमी दक्षता समिती म्हणजे दीक्षाभूमीवर हे असं कोणतेही कृत्य घडू नये याच्यासाठी आम्ही नेहमी तत्पर असतो.
दक्षता समिती.
दोन अडीच वर्षापासून आम्ही हे काम करत आहोत. जेव्हा आम्ही मी माझ्या डोळ्यानं बघितलं तो प्रकरण, तर हा एक निंदास्पद आहे. असं नको व्हायला पाहिजे. फक्त दीक्षाभूमी आहे, आपण हे सांभाळू शकत नाही आणि आपसामध्ये आपण एवढे झगडे करतो आपसा आपसामध्ये, याचा याचा मला खूप मोठा खेद आहे. मला ते सांगायचं आहे तुम्हाला सगळ्याला, हे तर हे चुकीचं आहे. आपण आपसामधून भांडतो. हा जो त्या दिवशी प्रकार घडलं हा नको घडायला पाहिजे, पण घडून आलं आणि घडवून आणलं. त्या त्यावेळेस दुसरे कोणीच नव्हते, भंतेजी होते. भंतेजीसोबत महेशकरनं भंतेजीला आणून बसवलं. गजघाटे होते, प्रदीप आगलावे होते, तो भैया खैरकर, त्याच्यासोबत एक माणूस होता. एवढेच लोक होते आतमध्ये, अजून दुसरे कोणीच नव्हते त्याच्यामध्ये. मग जसं भंतेजीसोबत वाद घालता बरोबर, हात उचलता बरोबर, ना मारता बरोबर, आणि सगळ्या एकाएकी दोन मिनिटात पाच मिनिटात ह्या व्हायरल कशा झाल्या, हा बोलायचा आहे मला. म्हणजे तुम्ही आपल्या समाजाची काही विटंबना मांडल्या काय? तुम्हाला आपल्या समाजाचं काय बाजार मांडायचं आहे काय?
हा जो प्रकरण घडलं हा चुकीचं घडलं. माझ्या त्याही दुश्मन नाही आहेत आणि माझ्या भंतेजी पण माझे काही हे नाही आहे. मला दोन्हीच्या दोन्ही जो पल्ले आहेत यांच्यामध्ये तुमचं काय मनभेद आहे ना, तुम्ही एकत्र बसून समजवायला पाहिजे. हा आतमधला हा वाद चव्हाट्यावर नको आणायला पाहिजे. माझं एवढंच एवढंच त्याचं हे होतं, बोलणं होतं. आणि त्या आतमध्ये ह्या बाया जसं ताईनं सांगितलं का आतमध्ये जसं गेले तर यांचं खूप जोरात भांडण आवाज येऊ लागलं. तिथं आतमध्ये हेच लोक होते, दुसरं कोणीच नव्हते. पाच सहा लोक, ह्या पाच सहा बाया होत्या.
काय
त्या महिलाचं म्हणणं काही समजलं नाही. त्या म्हणत मी ते एक अर्चना मेश्राम आहे तिच्यासाठी आम्ही निवेदन द्यायला आलो. मग तुम्हाला समितीसोबत भेटून झालतं ना, समिती हे पहिलेच भेटले, अकरा साडे अकरा वाजता समितीसोबत भेटले आणि समिती भेटल्यास मग निघून जायला पाहिजे होतं. तुमचं निवेदन देऊन झालं होतं. अर्धा एक तास प्रिन्सिपल मॅडम सोबत त्यांनी वाद घातला. पहिले अर्धा एक तास प्रिन्सिपल वाद घातलं आणि ह्या सगळ्यांना आम्ही मग बाहेर निघालो. बाहेर निघालो मग ह्या बाहेर गेल्या बाया. जशा बाहेर गेल्या भंतेजी आले, भंतेजीला वंदन केलं. मी नाही वंदन केलं. मला काय म्हणते तुम्ही ह्या अशा भंतेच्या तुम्ही पाया लागता का म्हणते. मी म्हटलं त्या माणसाचे ना त्या चिवरचा आम्हाला मान आहे, भंतेजी कोणी असो.
कुठल्या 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 महिलेने असा संवाद तुमच्याशी साधला?
ह्या उज्ज्वला गणवीरनं म्हटलं हे शब्द मला, ह्या भंतेजीला तुम्ही वंदन करता का म्हणते. आणि दुसऱ्या म्हणजे तिथे खूप कावकाव केला सुरुवातीला, म्हणजे येता बरोबरच गेटवरच गेटवरच हा कावकाव केला. आणि प्रिन्सिपलला पाया लागलं, त्या काय काय नाव त्यांचं आडनाव आहे तर त्यांनी पाया लागलं तर ते तिला पण खूप घाण बोलले, असं नको बोलायला पाहिजे. तेच भंतेजी ना अजून कोणतेही असो भंतेजी, ते भंतेजीचं आमचं नाही, त्यांचं चिवरचा आम्हाला मान आहे. आणि असं नेहमी होईल तर आमच्या समाजाचा काय होईल हाच विचार येतो. ह्या शिकल्या सवरल्या ह्या संघटित बाया संघर्ष करण्यासाठी ह्या बाया नेहमी दिसतात आणि त्यांना हा प्रकार घडवलं हा निंदस्पद आहे, तो पटला नाही. आणि त्या मला त्याच्यामध्ये ते सामील करत होते, पण मी त्यांच्या सामील झाली नाही, कारण का तो जो प्रकार घडला हा मला पटला नाही म्हणून.
बनती
तेव्हा प्रदीप आगलावे जसे बोलत होते ना, ते येत होते एकमेकाच्या अंगावर, तर हा जात होता तर प्रदीप आगलावेचा हात धरून, व्हिडिओमध्ये पण आहे, हात धरून थांबा थांबा असं म्हणत होतं आगलावे. म्हणजे यांना तो प्रकरण चिघळवायचं होतं.
कोणाला?
प्रदीप आगलावे जात होते त्यांना म्हणजे सांभाळायसाठी, तर हे हात धरून असा बाजूला करत होते गजघाटे.
गजघाटे.
आणि गजघाटेचे दोन तीन लोक तिथेच होते. भैयाजी खेरकर हे होते, ते पण असेच बोलायचे, यांनी पद सोडलं पाहिजे, इसको निकालो, इसका चिवर उतारो, इसको हे करो. तर एक मुलगा होता तिथे आणि म्हटलं तू कोणत्या नाकाचा आहे म्हणे, तू तर ते सगळ्याचा पूर्ण समाजाला विकून खाल्ला म्हणे, तू पहिले बाहेर निघ म्हणलं. त्या मुलानं त्याला म्हटलं, अमोल नाव होतं त्याचं, त्याच्या तर नंतर तर मला काय परिचय नव्हता त्याचा, पण तो तिथे होतं. आणि ह्या सगळं त्यांनी म्हटलं की हा कड तिथं बोलला तो मुलगा, तुम्ही पूर्ण रचवून आणला म्हणे कड म्हणे हा काय. मला तिथे तीन ट्रस्टी होते हॉल, त्या याच्यामध्ये रूममध्ये तीन ट्रस्टी होते, एक भंतेजी होते, एक प्रदीप आगलावे होते आणि एक विलास गजघाटे होते. मग तुम्हाला मला कोणतंही बोलायचं असलं तर मग आपण तीनही लोक आहेत ना, तर मग तिघाला बोलायला पाहिजे ना. मग तुम्ही भंतेजीवरच का वार केलं, भंतीलेच का बोलले तुम्ही सगळं काय? मग ते हे तिघ जण काय तुमच्या दोघं जण तुमच्या काय सोबतचे होते काय? भंतेलेच हटवायचं नाही, यांना पण हटवा आणि सगळ्यांना हटवा म्हणलं. हे त्या माझ्या समाजाच समाजाला मला एकच सांगणं आहे दोघांनाही, जे काही हे सगळे म्हणजे इकडे तिकडे फाटे फोडत आहेत आणि हे चिघळवायचा प्रयत्न करत, यांना मला सांगायचं का हे इथे थांबवा, हे इथं थांबवा, कारण का
की अजून मुद्दे आले पाहिजे. हम्म.
आमचा हाच उद्देश आहे.
भरपूर झालं. ह्या आमच्या समाजाची आपल्या समाजाची बदनामी करणारे आपणच आपलेच दात आपलेच ओठ, हे बंद करा. जे तुम्ही तुमच्या ना चुकी झाली पहिले सांगितलं चुकी झाली, मग हे तुम्ही एवढं मोठं हर पेपर तीन चार दिवस द्यायची गरज नव्हती, तेव्हाच म्हणाला हे थांबा, यानंतर तुम्ही छापू नका, हे त्यांचं काम होतं.
भंतेजीला बदनाम कर.
निवेदन देऊन गेलं, पण झाल्या निवेदन दिल्यावर निघून जायला पाहिजे, एवढे वाद घडलं नसतं, म्हणजे घडलं नसतं. आणि पत्रकार परिषद घेतलं, पण ते सारखं सारखं तो तो चाल म्हणजे चालूच आहे ना, तो थांबलं पाहिजे.
माफी मागितली आहे, त्याने पेपरात छापून द्यावं. थांबलं पाहिजे ते त्यांनी ते पेपरात छापून द्यावं.
आमचा तो एकच मुद्दा आहे का तो थांब कुठेतरी त्याला आळ आला पाहिजे आणि थांबलं पाहिजे. हे आता जे भरपूर झालं, बदनामी झाली का परिस्थिती झाली, पण ते आता कुठेतरी त्याला लगाम लागली पाहिजे.